नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत भरलेल्या दोडक्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. भरलेल्या दोडक्याची भाजी करण्यासाठी मी पावशेर दोडका घेतलेला आहे. आता ह्याच्यावर वरच्या शिरा काढून मी हे दोडका चिरून घेते. भरलेला दोडका करण्यासाठी मी दोडक्याची भाजी करण्यासाठी मी हे दोडका चिरून घेतलेला आहे. असे चार भाग करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण मसाला भरून ही भाजी करायची आहे. आणि वाटण करण्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं, तीळ घेतलेले आहेत. ह्यात हे तिन्ही वेगवेगळं भाजून आपण ह्याचं वाटण करून घेऊया. आणि त्यानंतर आपण भाजीत घालण्यासाठी लसूण, कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण खोबरं, तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. भरलेलं दोडकं करण्यासाठी मी वाटण करून घेणार आहे. त्यासाठी शेंगदाणे, खोबरं आणि तीळ भाजण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजायला वेळ लागतात, तीळ आणि खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे मी आधी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झालेत, हे गार करण्यासाठी मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ आणि खोबरं एकत्रच भाजून घेऊया. तीळ आणि खोबरं भाजून झालेलं आहे, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे गार झाल्यावर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. शेंगदाणे, तीळ आणि खोबरं आपण भाजून घेतलं होतं, गार झालेलं आहे. आता हे मिक्सरला मी वाटून घेते. भाजलेले शेंगदाणे, तीळ आणि खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये हे आपण वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण, परत एक चमचा धने पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा मीठ घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेते. मिक्स करून ह्यामध्ये पाणी घालून हे हे दाट दाटसर पेस्ट करून घेते. आणि हे मिश्रण आपण दोडका चिरून घेतलेला आहे त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते.
पाणी घालून मिक्स करून घेऊया सर्व हे मिश्रण. आता आपण ते दोडका चिरून चार भाग केलेले आहेत, त्यामध्ये हे मी मी भरून घेते वाटण. आता हे दोडक्याचे आपण चार भाग केलेले आहेत. आता ह्यामध्ये हे मी भरून घेते. असेच मी सर्व दोडक्यामध्ये भरून घेते. दोडक्यामध्ये आपण सर्व मिश्रण जे वाटण आपण करून घेतलं होतं ते भरून घेतलेलं आहे मी. आता आपण फोडणी करून घेऊया. भरलेल्या दोडक्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्त्याची पानं हे सर्व सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगले परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी बारीक कुटून घेतलेलं लसूण घालते. त्यानंतर हे दोडक्याच्या फोडी आपण यामध्ये घालायच्या आहेत. फोडी मिक्स करून परतून घ्यायचं एक दोन मिनटं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. तर ह्याच्यातील थोडंसं वाटण राहिलं होतं, त्यामध्येच मी पाणी मिक्स करून आता हे पाणी मी ह्याच्यामध्ये घालते. पाणी मिक्स करून घेतलेलं आहे, ते पाणी यामध्ये घालते. अजून थोडंसं पा पाणी घालून एक दहा मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर आता ही भाजी शिजताना घालते. त्यानंतर नंतर भाजी शिजल्यावर आपण थोडीशी घालायची. आता ही भाजी दहा मिनटं शिजवून घेऊया, म्हणजे दोडके चांगले शिजतील. भरलेल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. भरलेल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.